दसरा हा सण का साजरा केला जातो? दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरा करण्यासाठी द साज दसरा हा सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणाचा वध करून पृथ्वीवर न्याय प्रस्थापित केला, म्हणून हा सण विजयादशमी म्हणूनही ओळखला जातो. तसेच काही प्रदेशात दसरा हा देवी दुर्गेच्या महिषासूर राक्षसावरील विजयाचा समारोप करतो, जो धर्माचे रक्षण करतो. दसरा सण साजरा करण्याची काही मुख्य कारणे आहेत. एक कारण म्हणजे राम-रावण युद्ध. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दहाव्या दिवशी भगवान श्रीरामाने लंकापती रावणाचा वध केला. या विजयामुळेच हा दिवस दसरा म्हणून साजरा केला जातो. तसेच धर्माचा विजय म्हणून सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. हा सण वाईट प्रवृत्तींचा पराभव आणि धर्माचा विजय दर्शवतो. श्रीरामाच्या विजयामुळे पृथ्वीवर शांती आणि न्याय प्रस्थापित झाला असे मानले जाते. देवी दुर्गेचा विजय. दक्षिण आणि पूर्व भारतात दसरा हा दुर्गापूजेच्या उत्सवाचा समारोप करतो. या दिवशी देवी दुर्गाने महिषासूर राक्षसाचा वध करून धर्माचे रक्षण केले, म्हणून हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा करतात. नूतनीकरण आणि सुरुवात. दसरा हा केवळ सण नसून चांगल्या गोष्टींच्या पुनर्जीवनाचा आणि नव्या कामांची सुरुवात करण्याचा एक शुभ काळ मानला जातो. तसेच ऋतू बदल. या काळात हवामान पण बदलते आणि सणादरम्यान केले जाणारे यज्ञ वातावरण शुद्ध करतात अशीही मान्यता आहे.